शिरपूर शहरातील मांडळ शिवारातील कृष्णविला येथील घरफोडी प्रकरणातील आरोपीला शिरपूर पोलिसांनी अटक करत सुमारे साठ हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले आहेत. पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. नरेंद्र सीताराम निकम यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात फरियाद दिली होती की पाच मार्च रोजी रात्री दहा ते सहा मार्च रोजी सकाळी साडेसातच्या दरम्यान ते कुटुंबासह विवाह समारंभासाठी बाहेरगावी असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचं कुलूप व कडी तोडून एकोणऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार हे पथकासह हनुमान जयंती निमित्त पेट्रोलिंग करत असताना शनी मंदिर परिसरात एक इसम संशयास्पद स्थितीत दिसून आला. पोलीस वाहन पाहताच तो पळून जाऊ लागल्याने त्याचा पाठलाग करून त्याला पकडण्यात आले. त्याने आपले नाव मुकेश भुवनसिंग वास्कल्ले, वय बावीस वर्ष, राहणार सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश असे सांगितले. पोलीस चौकशीत त्याने शिरपूर येथील घरफोडीची कबुली दिली आणि एकूण साठ हजार चारशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार यांच्यासह डीबी पथकाने police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Vinod Akhadmal, Govind Koli, Manoj Dabhade, Bhatu Salunke, Prashant Pawar, Sachin Wagh, Manoj Mahajan, Arof Tadvi, Soma Thakare, Umesh Pawar तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे बत्तीस नसीर खान पठाण, होमगार्ड मिथुन पवार व राम भिल यांनी सहभाग घेतला. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये नरेंद्र सीताराम निकम यांचे राहते घरातील एकोणऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोर चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, S D P O Shri Sunil Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून सदरबाबत डी बी पथवा डी बी पथकाचे गोविंद कोळी तसेच सोबतचे डी बी स्टाफ या यांना गोपनीय माहिती मिळाली. सदर गोपनीय माहितीवर वर्कआउट करून एका आरोपितास ताब्यात घेतलेला आहे व त्याच्याकडनं सुमारे साठ हजार चारशे छप्पन रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये छत्तीस हजार रुपयाचे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे कान्यातील दोन ग्रॅम वजनाचे दागिने, एक गॅ एक ग्रॅम एक ग्रॅम वजनाचे पॅन्डल आणि अडीच भार वजनाचे चांदीचे जोडवे असे जप्त करण्यात आलेले आहे.
सिटी इंडिया न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.